बसा.
कुंदेन्दु तुषारहारधवला या शुभ्रवस्त्रांवृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मा.
स्काउट लॅपटो. पालकांना नम्र विनंती आहे की त्यांनी बेंचवर बसावं, शिक्षक बंधू भगिनी त्यांना मदत करतील. ग्रामदैवत श्री बालाजी पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या चरणी प्रथम अभिवादन करतो. आजच्या या प्रवेश उत्सव प्रसंगी आपल्या आपल्यामध्ये उपस्थित असलेले आपल्या या विद्यालयाचे पालक, संचालक, शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक आणि सर्वात महत्त्वाचं माझे गुरुवर्य आदरणीय बाबासाहेब, माझे सहकारी आदरणीय आमचे व्यास सर, सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनी, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले पालक, बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्र, सत्र सन दोन हजार पंचवीस सव्वीस शाळेचा आजचा पहिला दिवस. यापूर्वी शाळा आपली सव्वीस तारखेला सुरू व्हायची. आम्ही जेव्हा शाळेत होतो तेव्हा एक जुलै ठरलेला असायचा.
सत्यं शिवं सुन्दरा, सत्यं शिवं सुन्दरा. शब्दरूप शक्ती रूप भक्ती, शब्द रूप शक्ती, देवाव रूप भक्ती, प्रगतीचे पंख दे चिमण पाखरा, चिमण पाखरा, ज्ञान मंदिरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा. विद्याधन दे माझ एक छंद एक ध्यास, विद्याधन दे.